Yes sir.
Unregistered गाड्या घेऊन आले, म्हणजे तुम्ही काय थांबत नाहीये आणि आपले प्रेक्षक पण थांबत नाही गाडी घेण्यापासून.
Sir, नाही, ह्या गाडीवर मी तुम्हाला 3 लाखाचा डिस्काउंट देतो. ह्या गाडीवर साधारणतः 4.5 लाख रुपये मी तुम्हाला डिस्काउंट करून देईल. फक्त 1.5 महिना जुनी गाडी आहे, 390 किलोमीटर चाललेली. फक्त एक्स्टर ऑटोमॅटिकच नाही तर सीएनजी मध्ये पण एक्स्टर उपलब्ध आहे.
ओके
रजिस्टर पण 2024च्या अशा गाड्या आपल्याकडे आणल्या आहे की 300 किलोमीटर चाललेली, 150 किलोमीटर चाललेली, तर फक्त 10,000 चाललेली विथ 3 लाखाच्या ऍडिशनल ऍक्सेसरीज सोबतली गाडी.
ओके या कार
शोरूम किमतीपेक्षा 4 लाख रुपये कमीने 2024 चीच गाडी. विशाल सरांचं नाव सांगितलं तर प्राइस आणखी थोडंफार मान सन्मान होईल. 2023 ची फक्त 3000 किलोमीटर चाललेली Alcazar platinum option automatic i20 N line N8 option top end automatic, ही पण अनरजिस्टर्ड, 24 manufacturing. Sir, black Creta S model 2024 manufacturing.
black Creta भरपूर मागणी असते. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. इथे तुम्ही पाहू शकता, ब्रँड न्यू गाड्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्ही भरपूर यूज कार इंडस्ट्रीमध्ये तुमच्या जशा रिक्वायरमेंट असतात ना, तसेच व्हिडिओ मी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय. ह्या सर्व गाड्या जर पाहिल्या ना, 2024 मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि तुमची जी पण रिक्वायरमेंट असेल, ऑटोमॅटिक गिअरबॉक्स पाहिजे, मॅन्युअल पाहिजे, सनरूफ पाहिजे, कंपनी फिटेड CNG पाहिजे, ब्लॅक कलरमध्ये क्रेटा पाहिजे, भरपूर गाड्या मी आज तुमच्यासाठी घेऊन आले. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मला जास्त काय तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, कारण की पुण्यातलं एक नामांकित असं नाव आज आपल्यासोबत जोडलं गेलेलं आहे. राकेश सर, welcome आहे तुमचं.
Sir नमस्कार विशाल सर, बस मजेत आहे.
कसे आहात तुम्ही?
नमस्कार सर्व दर्शक मित्रांनो.
तर सर, पुन्हा एकदा तुम्ही नवीन अनरजिस्टर्ड गाड्या घेऊन आले, म्हणजे तुम्ही काय थांबत नाहीये आणि आपले प्रेक्षक पण थांबत नाही गाडी घेण्यापासून.
येस सर. सर नाही, आपल्या व्हिडिओला जो प्रतिसाद येतोय सर, भरपूर प्रेक्षकांची मागणी आहे की अनरजिस्टर्ड गाड्या कमी दरात उपलब्ध करून द्या.
बरोबर,
त्या दृष्टिकोनातून आपली वाटचाल चालू आहे की जे आपल्या ग्राहक मंडळींना हवे ते आपण द्यायला हवं.
क्या बात आहे. सो मग
आणि आज अनरजिस्टर्डच सोडा सर, रजिस्टर्ड पण 2024च्या अशा गाड्या आपल्याकडे आणल्या आहे की 300 किलोमीटर चाललेली, 150 किलोमीटर चाललेली.
ओके,
अनरजिस्टर्ड गाड्या तर आपल्या सर्व गाड्या 30-40 किलोमीटरच्या आतल्या चाललेल्या, म्हणजे स्टॉक यार्ड ते शोरूम पर्यंत जेवढं किलोमीटर चालणार तेवढंच चाललंय.
बरोबर. स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. आणि जे टायमिंग आहे ना कॉलिंग करण्याचं, ते नॉर्मली ऑफिस टाईममध्ये ठेवा, सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजल्यापर्यंत.
येस.
सो तुमचा कॉल देखील रिसिव्ह होईल. तुम्ही जर रात्री वगैरे कॉल केला तर मग कॉल जो आहे तो रिसिव्ह होणार नाही. सो ही गोष्ट लक्षात ठेवा.
त्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही जर मला त्या नंबरला व्हॉट्सअप जरी केलं की रिक्वायर्ड क्रेटा, तर आमच्याकडनं कॉल येईल तुम्हाला, काहीच हरकत नाही, फोन जर अन्सरेबल नाही राहिला तर.
ओके, चालते. तर चला, आता अनरजिस्टर ज्या गाड्या आहेत त्या कुठल्या कुठल्या आहेत, काय काय ऑप्शनमध्ये हे आपण पाहूया. पहिली एक्स्टर आहे सर, काय ऑप्शन आहे गाडीचं?
सर, 2024ची S option automatic Exter, 24 manufacturing आहे, हेवी डिस्काउंट सोबत.
okay
फक्त एक्स्टर ऑटोमॅटिकच नाही तर सीएनजी मध्ये पण एक्स्टर उपलब्ध आहे.
ओके
ही पण 24 मॅन्युफॅक्चरिंगच गाडी आहे.
कंपनी फिटेड सीएनजी मध्ये.
कंपनी फिटेड सीएनजी वाली गाडी आहे.
ओके, एक्स्ट्रा जर पाहिली तर कलर देखील एकदम युनिक कलर तुम्हाला या गाडीमध्ये भेटणार आहे.
त्याच्यानंतर सर्वात जबरदस्त डिमांड असणारी, स्पोर्ट्स फील देणारी गाडी i20 N Line N8 option top end automatic, ही पण अनरजिस्टर्ड, 24 मॅन्युफॅक्चरिंग.
क्या बात आहे. ओके, सो या गाड्यांच्या सर्व तुम्हाला जर किंमत जाणून घ्यायची असतील ना, याच्यावरती डिस्काउंट तुम्हाला भेटणार आहे. फर्स्ट ओनर तुम्ही होणार आणि वॉरंटी पण सर?
यस, वॉरंटी तुम्हाला ज्या सर्व सुविधा शोरूम गाड्यांच्या भेटतात त्याच भेटणार, शोरूम मधूनच मिळणार आहे. सर, ऑटोमॅटिक i10 आहे, neo sports option automatic, 2024 manufacturing. Sir, CNG Neo sports option आहे, 2024 manufacturing, Company fitted CNG.
Then company fitted CNG. Okay, हे सर्व 2024च्या गाड्या असणार आहे.
ही SX top end Aura आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, मॅन्युअल ट्रान्समिशन, 24 मॅन्युफॅक्चरिंग. ही Aura CNG SX top end model आहे, कंपनी फिटेड सीएनजी, 2024 मॅन्युफॅक्चरिंग.
ओके, सो
या गाड्यांवर सर आपण नवीन गाडीच्या रेट ऑफ इंटरेस्टनेच या गाड्यांना आपण लोन उपलब्ध करून देतो.
लोन उपलब्ध होऊन जाईल तुम्हाला.
पेमेंट पासून वॉरंटी, गॅरंटी, फ्री सर्व्हिसिंग सर्व काही तुम्हाला शोरूम मध्येच करायचं आहे. फक्त माध्यम आम्ही असणार आहेत G Motors.
ओके, yes, Black Creta भरपूर मागणी असणार.
Sir, ब्लॅक Creta S model, 2024 manufacturing, beauty car.
Okay, ही पेट्रोलमध्ये असणार आहे.
पेट्रोलमध्ये.
ओके.
सर, त्या व्यतिरिक्त आपल्याकडं महिंद्राच्या अनरजिस्टर्ड गाड्या पण उपलब्ध आहेत. 2023 मॅन्युफॅक्चरिंगची गाडी आहे. सर्वात top end XUV 300 TGDI turbo sport model आहे, विथ सनरूफ गाडी आहे.
सनरूफ सोबत. ओके, पेट्रोल इंजिनमध्ये असणार आहे.
पेट्रोल इंजिनमध्ये. परत petrol engine, manual transmission, सनरूफवाली गाडी XUV 300 W8 गाडी आपल्याकडे उपलब्ध आहे.
okay ओके, ही सुद्धा पेट्रोलमध्ये असणार.
यस, आता रजिस्टर्ड मध्ये सर फक्त 1.5 महिना जुनी गाडी आहे, 390 किलोमीटर चाललेली Nexon petrol automatic fearless plus top end सनरूफवाली गाडी.
ओके, या गाडीची काय बेस्ट डील राहील?
सर, ह्या गाडीची बेस्ट डील शोरूम किमतीपेक्षा ह्या गाडीवर मी तुम्हाला 3 लाखाचा डिस्काउंट देतो. रजिस्टर्ड गाडी आहे, चॉईस नंबर आहे.
सेकंड ओनर होणार.
18,30,000ची गाडी आहे. आपल्या फॅमिली मेंबरसाठी 14,50,000. सर, विशाल सर, तुमचं नाव सांगितल्यावर थोडंफार मान सन्मान होईल. अनरजिस्टर्ड ही गाडी 2022 मॅन्युफॅक्चरिंगची टेस्ट ड्राईव्हवाली गाडी आहे. ह्या गाडीवर साधारणतः 4.5 लाख रुपये मी तुम्हाला डिस्काउंट करून देईल.
आणि TGDI petrol.
TGDI petrol turbosport manual top end.
okay, पण आता ह्या तर झाल्या अनरजिस्टर, ज्या आपण दोन गाड्या ज्या आहेत त्या रजिस्टर घेतलेल्या आहे. पण आता सरांनी अजून देखील एकदम 2024चा स्टॉक देखील आणलेला आहे. सो तो देखील आता आपण कव्हर करूया सर.
Yes sir.
त्यानंतर मित्रांनो, अनरजिस्टर गाड्यांचा स्टॉक संपलेला नाहीये. स्कॉर्पिओ एन, जे की most demanding,
Sir, yes, Scorpio N 4x4 manual diesel top end आहे. शोरूम किमतीपेक्षा 4 लाख डिस्काउंटमध्ये ही गाडी घेऊन जावा.
First owner.
Yes, first owner, घेणारा फर्स्ट ओनर होईल.
आणि हे किती किलोमीटर चाललेली?
गाडी ही 8,000 चाललेली आहे.
ओके.
हां.
चालते. Then पुढची XUV 700.
Sir, shocking गाडी आलेली आहे XUV 700, फक्त एक महिना जुनी गाडी आणि 167 किलोमीटर चाललेली, VIP number सोबतली गाडी आहे. नवीन गाडी 21 लाख प्लस मध्ये जाती. ही गाडी आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 18.25 लाख रुपये.
18.25 लाख रुपये.
Yes.
Manual?
Manual petrol X5 with panoramic sunroof.
X5, panoramic sunroof तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. याच्यामध्ये मान सन्मान होऊन जाईल?
यस, मान सन्मान निश्चित होईल.
18.25मध्ये? सो मान सन्मान देखील होऊन जाईल.
BS passing Scorpio Classic S9 आहे, S11 वर कन्वर्ट केलेल्या गाडी, फक्त 30,000 चाललेली गाडी आहे. महाराष्ट्रातल्या कोणत्याही RTOची पासिंग ही जो कोणी बाहेर असेल त्याला करता येईल, कारण की BS2 आपण महाराष्ट्र करून देणार आहोत. ही गाडी फक्त आणि फक्त 17,91,000 with MH passing.
MH पासिंगमध्ये असणार आहे आणि हे मॉडेल जर पाहिलं तर क्लासिक असणार आहे.
Yes, classic.
Okay, Alcazar?
2023ची, फक्त 3,000 किलोमीटर चाललेली Alcazar platinum option automatic with panoramic सनरूफवाली गाडी, फक्त 3,000 चाललेली, फक्त आणि फक्त 19 लाख.
19 लाख रुपये. ओके, पुढचे अल्कजार?
ती गाडी पेट्रोलमध्ये होती, ही डिझेलमध्ये ऑटोमॅटिक प्लॅटिनम ऑप्शन 2022ची गाडी. ही गाडी फक्त आणि फक्त 18,91,000 आपल्या फॅमिली मेंबरसाठी.
18,91,000मध्ये ही गाडी तुमची होऊन जाईल. Then पुढची किया कार?
सर, फक्त 10,000 चाललेली विथ 3 लाखाच्या ऍडिशनल ऍक्सेसरीज सोबतली गाडी.
क्या बात.
2024ची चॉईस नंबरवाली किया कॅरेन्स ऑटोमॅटिक पेट्रोल 3 लाखाच्या ऍक्सेसरीज सोबत ही गाडी आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 16,91,000.
16,91,000, टॉप वेरियंट, सनरूफ देखील तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. अगेन एकदम लेटेस्टची किया सेल्टॉस आहे.
2024ची Kia Seltos x line model आहे, फक्त 9,000 चाललेली डिझेल ऑटोमॅटिक गाडी. आपल्या फॅमिली मेंबरसाठी शोरूम किमतीपेक्षा 4 लाख रुपये कमीने, 2024चीच गाडी.
2024. शोरूम मध्ये काय किंमत आहे सर?
सर, शोरूम मध्ये या गाडीची किंमत आहे 24,90,000. आपल्या फॅमिलीसाठी फक्त आणि फक्त 21 लाख रुपये.
21 लाख रुपये विथ ॲडास फीचर तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाणार. पॅनारॉमिक सनरूफ आहे.
पुढची सेल्टॉस सर, VIP माणसाचीच गाडी आहे. सिम्बायोसिस कॉलेजच्या डायरेक्टरांची गाडी, 2021ची automatic petrol top end GTX line आहे. फक्त आणि फक्त 14,91,000.
14,91,000मध्ये. ओके, पुढची किया सेल्टॉस?
डिसेंबर 2022ची, ही पण लेटेस्ट गाडी, डिसेंबर 2022ची बेसिक मॉडेल, 2 लाखाच्या ॲडिशनल ॲक्सेसरीज सोबत फक्त आणि फक्त 10,51,000 आपल्या फॅमिली मेंबरसाठी.
पेट्रोल मॅन्युअलमध्ये ही गाडी असणार आहे. आणि पुढची?
सर, मोस्ट डिमांडिंग 1.4 डिझेलमध्ये सर्वात जास्त मायलेज असणारी क्रेटा आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी 70,000 चाललेली आहे. ह्या गाडीला पण अराउंड 2 ते 2.25 लाखाच्या ॲडिशनल फिटिंग्स आहेत ॲक्सेसरीजच्या. फर्स्ट ओनर कार आहे, फक्त आणि फक्त 10,51,000 आपल्या फॅमिली मेंबरसाठी, 2019ची गाडी.
19ची गाडी आहे. पुढची क्रेटा?
डिसेंबर 2021ची, फक्त 11,000 किलोमीटर चाललेली विथ पॅनॉरॉमिक सनरूफवाली गाडी आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी. पेट्रोलमध्ये गाडी आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये, फक्त आणि फक्त 12,51,000.
चला, 12,51,000मध्ये.
Then पुढची रेड कलरमध्ये
XUV 300 आहे सर, 2021ची गाडी आहे, फक्त 29,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आपल्या फॅमिलीसाठी फक्त आणि फक्त 8,51,000.
ओके, 8,51,000. स्क्रीनवरती नंबर आहे, ऑफिस टाईममध्येच फोन करा, सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. पुढची?
2023ची sir, Nexon with sunroof manual petrol गाडी आहे.
ओके.
8,71,000 द्या आणि गाडी घेऊन जावा.
पेट्रोल मॅन्युअलमध्ये?
Petrol manual with sunroof.
With sunroof ही गाडी भेटणार आहे 8,71,000. त्याच्यामध्ये पण मान सन्मान होऊन जाईल.
डिझायर 2015ची गाडी आहे, आज आपल्या फॅमिलीसाठी आणलेली. ZXI button start, 50,000 चाललेली, सर्टिफाईड यूज कार आहे. आपण जेवढ्याही गाड्या आतापर्यंत बघितलेल्या आहेत, ह्या सर्व गाड्या with warranty guarantee, sir Mahindra first choice certified use car आहेत. एक वर्ष किंवा 15,000 किलोमीटरची वॉरंटी गॅरंटी या गाड्यांवर आपल्या जी मोटर्सकडनं उपलब्ध आहे. फक्त 50,000 चाललेली डिझायर, 4,91,000 द्या आणि गाडी घेऊन जावा सर.
गाडी घेऊन जा. आणि त्याचसोबत तिकडे जर पाहिलं ना, तीन थार आहेत. सो ह्या थार्स देखील एकदम चांगल्या रेटमध्ये तुम्हाला देणार आहे. सो ह्या दोन गाड्या आपण आधी पाहूया. डिझायरची गाडी डिटेल्स.
डिझायर 2018ची डिझेल ZDI plus, सर्वात टॉप एंड, बटन स्टार्ट, 70,000 चाललेली, सर्टिफाईड यूज कार आहे. फक्त आणि फक्त 7,51,000 आपल्या फॅमिली मेंबरसाठी.
7.5 लाखामध्ये.
सर, विशाल सरांचं नाव सांगितलं तर प्राईस आणखी थोडंफार मान सन्मान होईल.
ओके, Rapid.
Rapid automatic diesel top end 2016ची, VVIP number, 200 number आहे गाडीचा, फर्स्ट ओनर कार आहे. फक्त आणि फक्त 5,41,000 आणि गाडी घेऊन जावा.
5,41,000मध्ये ही गाडी तुमच्या डिझेल ऑटोमॅटिकमध्ये आहे. दोन ब्लॅक थार आणि एक व्हाईट कलरमध्ये.
येस, तिघं व्हरायटी आहेत सर.
फर्स्ट गाडी सर.
4x4 automatic diesel गाडी आहे 2022ची, 15,21,000 द्या आणि गाडी घेऊन जावा.
ओके, 4x4मध्ये.
4x4 automatic diesel.
Okay.
ही 4x2 rear wheel ड्राईव्हमध्ये गाडी 2023ची, 3.5 लाखाच्या ॲडिशनल ॲक्सेसरीज सोबत 13,91,000 द्या आणि गाडी घेऊन जावा.
ओके, then पुढची? थार.
4x4 2023ची मॅन्युअल डिझेल आहे, फर्स्ट ओनर कार आहे, फक्त 25,000 चाललेली गाडी आहे. 15,11,000 द्या आणि 2023ची 4x4 manual diesel Thar घेऊन जावा.
येस, नवीची किती किंमत आहे?
नवीन नवीन गाडीची किंमत, ह्या गाडीची किंमत आजच्या डेटला शोरूममध्ये 19 लाख रुपये आहे.
ओके, सो ह्या सर्व गाड्या जर पाहिल्या तर जी मोटर्समध्ये उपलब्ध आहे.
नंबर एकदा बघा.
ओके,
कोणता नंबर आहे? 5544. विथ ॲडिशनल ॲक्सेसरीज सोबत सर्वांची लाडकी अशी गाडी आणलेली आहे स्विफ्ट VDI.
क्या बात आहे.
फक्त 75,000 किलोमीटर चाललेली 2017ची स्विफ्ट VDI आज आपल्या फॅमिलीसाठी उपलब्ध करून दिलेली आहे 5,91,000 रुपयात. सर्टिफाईड यूज कार आहे with warranty guarantee. Vishal sir, भरपूर लोकांची स्वप्न असतात की आम्हाला प्रीमियम गाडी हवी आहे, कमी किमतीत हवी आहे.
ओके
फक्त 11 लाख रुपये द्या आणि ऑडी Q3 2013-14ची गाडी घेऊन जावा.
ओके, सो याच्यावरती लोन पण होऊन जाईल?
येस, लोन सुविधा सुद्धा आपल्या जी मोटर्समध्ये उपलब्ध आहे.
विथ पॅनोरॉमिक सनरूफ. तर मित्रांनो, असा स्टॉक तुम्हाला पाहायला भेटतो जी मोटर्समध्ये. स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा आणि नक्की व्हिजिट करा. आपला रेफरन्स सांगायला विसरू नका. धन्यवाद.